पूजा, तयार हो लवकर, बेळगाव जावा, बाजार आणतलाय बघ.
हा हा, झालं तयार हुलाव.
झालं नव्हे, पटन तयार हो, नंतर पाऊस पाऊस याला आणि अडकलो का नाही गाडी खातीस बघ, मला सांगू लाव.
झालं की तयार हुला, कवडं राहतेशी.
कडोर वाटतेशी नव्हे, तुझं रडगाणं कायमचं हेच आहे. तयार हो. काय बायका सांगतलं या पाण्यात कशी मस बसते तशी बसते आता बारा तास मेकअप करीन घेत आता टपनं तयार होतलं जो बाजार आणतलं माहित नाहीस ना.
आम्हाला बी माहित आहे की खरं घरातली कामं काय थोडी. सकाळ उठून जेवण गरमागरम बनवतो, गिळून जात्यात आहे. ह्याच ना काय माहित केवढं काम लागतंय ते घरात.
झालीच आहे की तयार पूजा?
हा हा, हुल्यात हुल्यात.
ये की गे लवकर कन्यापासून ठेवलीस आहे काय का ना पद्धत.
चला झालो तयार. कवाच्यान ओरडेत बसल्यास ताय, जरा आता हाय का नाही तुम्हाला? घरातली कामं का तशीच होत्या काय? कपडे धुणं भांडी सगळं करूच नको.
मला माहितच होतं गे काय मी बेळगाव जवळ म्हणतो का नाही, कपडे धुनी ही घरची कामं सांगतीस, मला माहितच होतं तुझं. तेच तुमच्या आईन जर बोलली तर तूच अहो जरा गावाडे ये म्हणून सगळं काम टाकून पटन पळून जायतीस त्या, तेव्हा घरची कामं दिसणार तूच, होय का नाही? लय हुशार आहेस दा.
चला चला आता जवा वेळ झाला, सांगेत बशील आता सगळं तुम्ही. आणि ते मग आरडेत बसताना नाही हो, आधी सांगतो मी.
हो हो, चल की चल, पोहोचत चल लवकर.
चला.